अ, दादा, दोन वडापाव द्या ना. आणि दोन मिरच्या जरा शिल्लक पण टाका बरं का. पगार झाली, आज पोट भरून जेवण करतो. अ, दादा, वडापाव कॅन्सल करा. आज पगार झाली, चांगलं जेवण करतो. पगार झाला, पोटभर जेवण करते. बरं दिवस झालं पोटभर काही जेवण केलं नाही. कोणाचा आहे घरमालक? हा दादा, बोला की. अं, ते ग- अं, घर घर भाडं हो हो देतो की, आजच देतो. अं, ते किती द्यायचे होते दादा? बरं बरं, साडेचार हजार रुपये रूमचे आणि पाचशे रुपये लाईट बिलचे, पाच हजार रुपये. हो, ह्याच नंबरला टाकून देतो. हो. चला, घर भाडं मिटलं, एक ते टेन्शन गेलं म्हणजे ते नाही. हा, आता दुसरं गण्या. हा गण्या, बोल की. आ- अरे होतो, इकडेच होतो. आईला ऍडमिट केलंय. अरे हो, अ, तीन हजार रुपये. बरं बरं, टाकतो लगे ह्याच नंबरला. हो हो, लगेच. चल जरा. आई, हा आई, बोल की. अ, अगं आत्ताच झाली पगार. हो. किती? पाच हजार. हो, अ, देतो पाठवून महेशच्या खात्याला. हो, घेऊन टाक त्याच्याकडनं. हो. आता राहिलं दोन हजार. उद्या बसचा पास काढायचा आहे, त्याला बाराशे जाणार. परवाच्या दिवशी मोबाईलचं रिचार्ज बी संपणार आहे, त्याला बी तीनशे जाणार. दादा, दोन वडापाव आणि दोन मिरची शिल्लक टाका.